प्रश्न क्रमांक 1. तीन मुखवाली ब्रह्मा, विष्णू व महेशची मूर्ती जी त्रिमूर्तीच्या नावाने ओळखली जाते. पर्याय क्रमांक 1 कलवा, 2 एलोरा, 3 एलिफंटा, 4 अजंता. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 2. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? 1 वॉरेन हेस्टिंग्ज, 2 कार्नवालिस, 3 विलियम बेंटिक, 4 लॉर्ड कॅनिंग. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. भारतामध्ये किती राज्यसमूह तटरेखामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 7, 2 8, 3 9, 4 10. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4. भारतामध्ये कोणत्या राज्याची तटरेखा सर्वात लांब आहे? 1 आंध्र प्रदेश, 2 गुजरात, 3 तामिळनाडू, 4 केरळ. उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक 5. समुद्रामध्ये भारताची प्रादेशिक सीमा विस्तार कुठपर्यंत आहे? 1 10 समुद्रमील, 2 12 समुद्रमील, 3 14 समुद्रमील, 4 15 समुद्रमील. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 6. रेडक्लिफ रेखा भारताला कोणत्या देशापासून वेगळं करते? 1 नेपाळ, 2 बांगलादेश, 3 पाकिस्तान, 4 चीन. उत्तर आहे 3 पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 7. भारत आणि चीनच्या सीमारेखाला काय म्हणतात? 1 मॅकमोहन रेखा, 2 रेडक्लिफ रेखा, 3 इंदिरा पॉईंट, 4 डुरंड रेखा. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 8.
कोणती आंतरराष्ट्रीय सीमा सर्वात लांब आहे? 1 भारत बांगलादेश, 2 भारत पाकिस्तान, 3 भारत म्यानमार, 4 भारत चीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 9.
पांड्य सम्राटची राजधानी कुठे होती? 1 कांची, 2 मदुरै, 3 कावेरीपट्टणम, 4 तिरुची. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 10.
राजकूट साम्राज्याचे संस्थापक कोण होते? 1 दंतिदुर्ग, 2 अमोघवर्ष, 3 गोविंद, 4 इंद्र. याचे उत्तर आहे 1 दंतिदुर्ग.